नमस्कार, मी Dr Tushar Kokate पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, ताक हे पृथ्वी तलावरचं अमृत आहे आणि ह्या ताक पिण्याचे आपल्या शरीराला भरपूर फायदे आहेत, हे याच्या आधीच्या अनेक व्हिडिओजमध्ये आपण बघितलेले. आता ह्या ताकाच्या बाबतीत काही प्रश्न आहेत. ते प्रश्न असे आहेत की डॉक्टर, हे ताक पिण्याचे भरपूर फायदे आहेत हे बरोबर आहे, शास्त्रही असं सांगतं हेही बरोबर आहे, परंतु हे ताक नेमकं कुठलं प्यायचं? म्हणजे आम्ही दुकानात जे रेडीमेड पिशवीतलं किंवा बाटलीतलं ताक मिळतं ते पिलं तर तुम्ही सांगता तसे किंवा शास्त्र सांगतं तसं ह्या ताकाचे भरपूर फायदे शरीराला मिळतील का, की मग ते ताक घरीच तयार केलं पाहिजे? आता याचं खरं तर आयडियल उत्तर असं आहे की हो, ते ताक खरं तर घरी तयार केलेलं जास्त चांगलं आहे. पण मग पुढचा प्रश्न येतो की मग असं घरी तयार केलेलं ताक रोज रोज कसं मिळणार? रोज रोज घरी ताक करणं कसं शक्य आहे? पण मी जर असं म्हटलं की रोज रोज घरी ताक करणं अगदी सहज शक्य आहे तर मित्रांनो, आपण आपल्या घरी रोज ताक कसं लावू शकतो, कशा पद्धतीने ताक बनवू शकतो या संदर्भात माहिती देणारा म्हणण्यापेक्षाही प्रॅक्टिकली ते कसं करायचं हे दाखवणारा आजचा हा छोटासा व्हिडिओ असणार आहे. पाहूया आता हे ताक बनवायचं कसं. तर बघा, हे ताक बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे तापून थंड केलेलं दूध आणि थोडंसं दही विरजनासाठी. आता जर तुम्हाला दुसऱ्या दिवशीसाठी ताक बनवायचं असेल तर त्याची तयारी आदल्या दिवशीच करावी लागणार आहे. हे 2 चमचे दही आणि हे 1 कप दूध एकत्र करून, म्हणजे त्याला विरजन लावणे जी प्रक्रिया म्हणतात, अशा पद्धतीने जर आपण ठेवून दिलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला चांगल्या प्रकारे दही झालेलं दिसतं. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, आदल्या दिवशी रात्री हे ठेवताना ते फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, तर ते बाहेर ठेवायचे, नॉर्मल टेम्परेचरला ठेवायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये जी दही बनण्याची जी प्रक्रिया आहे ती कंप्लीट होते. सकाळी सकाळी आपल्याला मस्तपैकी ताजं फ्रेश दही इथे मिळतं. आता या दह्याचं ताक बनवण्यासाठी आपल्याला आपल्याकडे 1 कप दही असणार आहे, तर ह्या 1 कप दह्यामध्ये सर्वसाधारणपणे 4 ते 5 कप पाणी टाकून ते जर व्यवस्थित घुसळलं तर त्याचं ताक तयार होतं. आता जर तुमच्याकडे दही खूप तुमच्याकडचं जे दूध आहे ते खूप घट्ट असेल तर कदाचित इथे थोडंसं पाणी जास्त लागेल, पण जर तुमच्याकडचं दूध जे येतं आहे ते पातळ असेल तर कदाचित पाणी तितकंसं त्याच्यात लागणार नाही, पाणी कमी लागेल. मग आता हे घुसळण्यासाठी कसं घुसळायचं, तर हे ताक म्हणजे दही घुसळण्यासाठी तुम्ही इलेक्ट्रॉनिक रवीचा वापर करू शकता, मिक्सरचा सुद्धा वापर करू शकता, किंवा जर तुम्हाला आवड असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही हाताने रवीने घुसळून सुद्धा हे ताक तयार करू शकता. अशा पद्धतीने ताजं ताक जर आपण बनवलं तर मग ग्रंथामध्ये सांगितलेले जे जे काही ताक पिण्याचे, ताक खाण्याचे जे फायदे आहेत ते निश्चितपणे आपल्याला मिळू शकतील. आता इथे एक प्रश्न निर्माण होतो की हे फक्त घुसळायचं आहे, पण मग त्याच्यावरती लोणी वगैरे येतं का? तर बघा, इथे हे ताकाचं जे प्रमाण आहे हे अत्यंत कमी असतं, म्हणजे आपण 1 कपच दही इथे घेतलेलं आहे, त्यामुळे इथे फारसं लोणी वगैरे येत नाही, थोडेसे लोण्याचे कण फक्त तिथे वरती तरंगलेले आपल्याला दिसतात, परंतु ते वेगळे केले नाही तरी चालतं. तशाच पद्धतीने तुम्ही ते ताक म्हणून वापरू शकता. तर मित्रांनो, ही एवढी सोपी प्रोसिजर आहे आणि ही अनेकांच्या घरामध्ये नियमितपणे केली जाते. त्यामुळे तुम्हालाही जर घरी बनवलेलं ताजं ताक उपलब्ध व्हावं रोजच्या रोज असं वाटत असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या रुटीनमध्ये हे अशा प्रकारे दुधाला विरजण लावणं रात्री आणि सकाळी त्याचं ताक बनवणं हे रुटीन म्हणून तुमच्या रुटीनमध्ये समाविष्ट करून घ्या. तुम्हालासुद्धा रोजच्या रोज घरी बनवलेलं ताजं आरोग्यपूर्ण ताक उपलब्ध होणार आहे. आणि आता याच्यामध्ये नेहमी विचारले जाणारे जे प्रश्न आहेत ते कुठले आहेत ते बघूयात. तर पहिला तर प्रश्न हाच विचारला जातो की डॉक्टर, मग ताक आम्ही बाटलीबंद ताक किंवा पिशवीतलं जे दुकानामध्ये ताक मिळतं ते वापरलं तर चालेल का? तर बघा, जर घरगुती पद्धतीने इतक्या सोप्या पद्धतीने जर ताक बनवता येत असेल तर ते ताक वापरण्याची गरजच पडणार नाही. मग आता ते ताक वापरलं तर नाहीच चालणार का तरी पण? तर ते ताक एकतर बऱ्याच दिवसांचं असतं, म्हणजे ताजं नसतं, शिवाय ते फ्रीजमध्ये ठेवलेलं असतं. मग आपण जे म्हणतो ना की ताक पिल्यामुळे मला सर्दी झाली किंवा खोकला झाला किंवा माझा घसा खराब झाला, तर बऱ्याचदा ह्या अशा तक्रारी ह्या अशा शिळ्या ताकामुळे किंवा फ्रीजमध्ये ठेवलेल्या ताकामुळे दिसण्याची शक्यता असते. त्यामुळे जर आपल्याला ह्या ताकाचे सगळे फायदे पाहिजे असतील तर घरी बनवलेलं ताजं ताक प्यावं असं म्हणता येईल. मग आता पुढचा प्रश्न आहे, हे जे ताक आहे ह्या ताक तसंच प्यायचं की याच्यामध्ये काही टाकायचं आहे? तर बघा, जर तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्या प्रकृतीप्रमाणे तुम्ही ताकामध्ये, समजा तुम्हाला वात प्रकृती आहे तुमची किंवा तुम्हाला वातासाठी वात कमी करायचा आहे याच्यासाठी हे ताक प्यायचं आहे, तर ह्या ताकामध्ये थोडंसं सैंधव मीठ किंवा ओवा जिऱ्याची पूड तुम्ही टाकू शकता. पण जर तुमची कफ प्रकृती आहे आणि तुम्हाला हे ताक पिल्यानंतर सर्दी, खोकला वगैरे घसा खराब होणं अशा प्रकारचा त्रास होतोय, पण तरी तुम्हाला ताक प्यायचं आहे तुमच्या आरोग्यासाठी, तर तुम्ही याच्यामध्ये थोडासा आल्याचा रस किंवा थोडी सुंठ पावडर किंवा एखाद्या मिऱ्याची पावडर असं सुद्धा टाकू शकता की जेणेकरून इथे कफाची उत्पत्ती किंवा कफाची निर्मिती फारशी होणार नाही. जर तुमची पित्त प्रकृती असेल, तुम्हाला ताक जरा उष्ण पडत असेल, खरं तर भरपूर पाणी टाकलेले ताक हे थंड सांगितलेले आहे, परंतु जर पित्त प्रकृतीला घ्यायचं असेल तर त्याच्यामध्ये साखर आवर्जून टाकावी, जेणेकरून पित्ताचं सुद्धा तिथे शमन होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्ही ताक निश्चितपणे सेवन करू शकता. आता पुढचा प्रश्न असा विचारला जातो की डॉक्टर, मग हे ताक नेमकं घ्यायचं कधी आणि किती दिवस घ्यायचं? आता किती दिवस घ्यायचं, खरं तर हा आहार्य पदार्थ आहे, जर तुम्हाला आवडत असेल तर नियमितपणे घेऊ शकता. जर तुम्हाला त्याच्यापासून थोडाफार काही त्रास जाणवला तर मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे काही युक्ती उपाययोजना करू शकता किंवा त्याचं जे प्रमाण आहे ते कमी जास्त तुम्ही करू शकता. आता किती दिवस घेतल्यानंतर हे कधी घ्यायचं, म्हणजे दिवसाच्या कोणत्या भागात घ्यायचं आहे, तर बघा, शक्यतो ताक कधी घेऊ नये असं काही सांगितलेलं नाही, पण दही मात्र रात्री घेऊ नये असं सांगितलेलं आहे. तर त्याच धर्तीवर आपण ताकसुद्धा शक्यतो रात्री टाळावं असं म्हणू शकतो. मग कधी घ्यायचं तर दुपारच्या जेवणामध्ये घेऊ शकतो. दुपारी जेवण करत असताना थोडंसं ताक पिलं किंवा जेवणानंतर ताक पिलं तर निश्चितपणे ताक पिल्याचे जे काही फायदे असणार आहेत पचनासाठी किंवा वेगवेगळ्या आजारांसाठी ते आपल्याला मिळणार आहेत. आणि आता पुढचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तो असा राहतो की डॉक्टर, असं आम्ही ऐकलंय की ह्या ताकाने पंचकर्मच होऊन जातं शरीराचं, हे खरं आहे का? तर बघा, मुळातच इथे पंचकर्म हा शब्द वापरणंच चुकीचं आहे, कारण पंचकर्म म्हणजे खरं तर असतात 5 प्रोसिजर. 5 प्रोसिजर काय असतात? तर वमन असतं, विरेचन असतं, नस्य असतं, रक्तमोक्षण असतं आणि बस्ती. मग आता ह्या 5 प्रोसिजर ताक पिल्याने होतात का? तर निश्चितपणे होत नाहीत. मग इथे काय म्हणायचं असू शकतं? तर कदाचित इथे असा उद्देश असू शकतो की पंचकर्माने जे फायदे होतात तेच फायदे, ते सगळे फायदे हे ताक पिल्याने आपल्याला होतात का? तर याचं उत्तर असं आहे की बघा, पंचकर्म हे जेव्हा केलं जातं तर विशेषतः जेव्हा तुमच्या शरीरामध्ये खूप दोष साचलेले असतात आणि ते सगळे साचलेले दोष एकाच वेळी घाऊक प्रमाणात शरीराच्या बाहेर काढून टाकून तुम्हाला आरोग्य प्राप्ती करून दिली जाते, त्यावेळेस पंचकर्म केलं जातं. आणि ह्या पंचकर्मामध्ये जिथे वमन आणि विरेचन असतं किंवा बस्ती असतात, इथे प्रामुख्याने स्नेह वापरला जातो, म्हणजे तेल किंवा तूप वापरलं जातं. इथे ताक वगैरे काही वापरलं जात नाही. त्यामुळे ताकाने पंचकर्म होतं का या प्रश्नाचं उत्तर नाही असंच द्यावं लागेल. परंतु मग ताकाने पंचकर्म केल्याचे फायदे मिळतात का? तर काही प्रमाणात मिळतात, कारण मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेले की हे जे ताक आहे हे ताक आपल्या स्रोतसांची शुद्धी करणारं सांगितलेलं आहे. म्हणजे काय, आपले जे शरीरामधले जे वेगवेगळे चॅनल्स आहेत या चॅनल्समध्ये जर काही आम साचला असेल किंवा काही दोष साचले असतील तर ते दूर करण्याचं सामर्थ्य या ताकामध्ये आहे. आणि म्हणूनच आपल्या शरीरातील स्रोतस शुद्ध करण्याची ताकद या ताकामध्ये आहे का? तर हो आहे असं म्हणता येईल. तर मित्रांनो, हे होतं ताकाविषयी. आता आपल्या या चॅनलवर आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक अनेक व्हिडिओज उपलब्ध आहेत. तुमच्या वेगवेगळ्या तक्रारी, अनेक काही छोटे मोठे आजार असतील त्याबद्दल माहिती देणारे, त्याबद्दल काही घरगुती उपाय सांगणारे सुद्धा अनेक व्हिडिओज आहेत. आता हे व्हिडिओ जर तुम्हाला सापडत नसतील तर कसे बघायचे? तर बघा, यूट्यूबवर गेल्यानंतर, यूट्यूब उघडल्यानंतर त्याच्या सर्चमध्ये जर तुम्ही Dr Tushar Kokate Ayurved Clinic असं टाईप केलं तर निश्चितपणे जे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत ते तुम्हाला दिसायला लागतील. ते सुद्धा सगळे व्हिडिओज तुम्ही आवर्जून बघा असं मी म्हणेल. तर असो, आज मात्र आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा. आणि हो, याबद्दल तुमच्या काही अजूनही शंका असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.